अध्यक्ष आपल्या आला म्हणजे बरोबर आपल्या सर्व कामं होणार आहेत. काही माहिती होत नाही. आपल्या जे म्हणतायत तुम्ही 32च्या 32 सीटा चांगल्या आणि 32च्या 32 सीटा येतील असा एक विश्वास माझ्या मनामध्ये आहे. त्यामुळे आपल्याला त्या 32 सीटा कसे काही लोक फिरू शकतो. मला सांगताना आनंद वाटतो की आमचे भैयासाहेब बोरोले असतील, चौधरी असतील, यांचा एक एक राऊंड वार्डात होऊन गेला. प्रत्येक व्यक्तीपर्यंत ते पोहोचलेत. 5 नंबरचे जे उमेदवार आहे आपले ते प्रत्येकापर्यंत पोहोचले. या येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये प्रत्येक घरापर्यंत आपण पोहोचू आणि प्रत्येकाला विनंती करा की मी आपल्या प्रभागामधनं शिवसेनेच्या धनुष्यबाण घेऊन, काँग्रेसचा पंजा घेऊन आणि अपक्ष उमेदवाराला जी निशाणी भेटेल ते घेऊन उभं आहे. पण आमचा वरचा उमेदवार नगराध्यक्ष जो हा धनुष्यबाणावर.
पण अण्णासाहेबांनी जो सन्मान दिला, भैयासाहेब आणि बापूसाहेबांसोबत जागाच्या बाबतीत साहेब जे तुम्हाला योग्य वाटेल त्या जागा तुम्हाला, ज्या जागा तुम्हाला लढता येतील, तुम्हाला तुमची जी इच्छा असेल ती तुमची कोणतीही या ठिकाणी अटी शर्ती न ठेवता अण्णासाहेबांनी या ठिकाणी भैयासाहेबांना एक मित्रत्वाच्या भावनेने या ठिकाणी जवळ घेतलं. आणि ही युती एक युती नाही आहे, तर आम्ही एकच आहोत. काँग्रेस पक्ष अण्णासाहेब कोणी या ठिकाणी काँग्रेस पक्ष असेल, भैयासाहेब असतील, आमचे सारे कार्यकर्ते या ठिकाणी खंबीरपणे या ठिकाणी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या मागे, शिवसेनेच्या उमेदवार एक दिलाने या ठिकाणी आम्ही काम करू. कुठेही अण्णासाहेब आम्ही आमच्या कार्यकर्त्यांमध्ये की आणि कुठेतरी मनात किंतु परंतु असेल असं आमच्या मनात अजिबात नाही व उलट आम्हाला एक अभिमान आहे.
आज छाननी होती. शिवसेनेचे जे सारे उमेदवार होते ते एकाच वेळेला एकत्र आलेले नव्हते. ज्यांना ज्यांना उमेदवारी भेटली त्यांचा सर्वांचा परिचय एकमेकाला व्हावा आणि आपल्या प्रभागामध्ये आपल्याबरोबर कोण सहकारी आहे याची माहिती व्हावी म्हणून, त्याचप्रमाणे Election मध्ये आपण काय केलं पाहिजे, काय नको केलं पाहिजे, या सर्व सूचना देण्यासाठी त्यांना आज बोलवण्यात आलं होतं आणि शिवसेनेचे मार्गदर्शक त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. पक्षप्रमुख आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, जिल्ह्याचे आपले नेते आदरणीय गुलाबरावजी पाटील, आदरणीय माजी आमदार लता सोनवणे आणि साऱ्या शिवसैनिकांच्या वतीने त्यांना शुभेच्छा दिल्या Election लढण्यासंदर्भात. सूचना ह्याही दिल्या गेल्या की आपण जनतेपर्यंत कशा पद्धतीने पोहोचायचं, नम्रपणे कशा पद्धतीने आपण त्यांची विनंती करून मतं घ्यायची, ही सर्व गोष्टी त्यांना सांगितल्या.